नमस्कार मी तेजल किल्लारे लोकज्योती जोती मराठी या यूट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत जय भीम नमोबुद्ध आज अठरा जून दोन हजार चोवीस दुपारी दीड वाजल्यापासून मी या ठिकाणी उपोषणाला आमरण उपोषणाला बसलेलो आहे हे पवई हिरानंदानी या ठिकाणचं बुद्धविहार आहे आणि हा बुद्धविहार परिसर आहे तसलंही मनाई आदेश नसताना पोलिसांनी तिथे बॅरिकेड लावलेले आहेत हजारो लोक बाहेर उभे आहेत आणि त्यांना आतमध्ये येऊ दिलं जात नाही या ठिकाणचे इंटरनेटही बंद करण्यात आलेलं आहे जेणेकरून आम्ही फेसबुकवरनं ही माहिती लोकांपर्यंत जाऊ नये अशा पद्धतीने आणि म्हणून मी मुंबईच्या आणि लगतच्या बौद्धांना विनंती करणार आहे की या ठिकाणी हजारो लोकांच्या उपस्थिती या ठिकाणी यावं आणि पोलिसांना एकच प्रश्न विचारावा की या विहारात जाण्यासाठी कोर्टाने कोणती मनाई आदेश दिलेला आहे का कारण बाहेर बघा मी कॅमेरा जरा शिफ्ट करा मागे घ्या छावणी बघा कशा पद्धतीने अशा पद्धतीने बुद्धविहाराच्या या परिसरामध्ये पोलीस म्हणजे ज्या ठिकाणी अहिंसा राबवली जाते त्या ठिकाणी पोलीस इथे रायफल घेऊन उभे आहेत शूजमध्ये आहेत भूटानमध्ये आहेत आणि या पवित्र स्थळाचं जी काही रिस्पेक्ट आहे तो तु, पूर्ण संपवण्यात आलेला आहे आणि म्हणून मी मुंबईच्या जवळच्या सगळ्यांना आणि महाराष्ट्रभरातल्या बहुतांना आवाहन करणार आहे की आज हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे आंदोलन दोन तीन कारणांसाठी आहे पहिलं कारण की बी एम सीला कसलेही अधिकार नसताना भाव पावसाच्या सुरुवातीला त्यांनी साडेसातशे कुटुंब्यांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत जमीनदोस्त केलेली आहेत तो अधिकार उपजिल्हाधिकारी निष्कासन विभागाचा असतानाही बीएमसीच्या अधिकाऱ्यानं हे काम केलेलं आहे त्यामुळे पहिली मागणी आमची आहे की बीएमसीच्या ज्या अधिकाऱ्याच्या सहीने हे काम झालेलं आहे त्याच्यावर अॅट्रॉसिटी नुसार गुन्हा दाखल व्हावा दुसरी की या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन बीएमसीने मागवण्यात आलं होतं आणि पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांच्यावर दगडफेक झाली मिरची फेकण्यात आली आम्ही त्याच्यावर कोणत्याही गुन्हेगाराला सोडा म्हणून विनंती करत नाही आहोत परंतु पोलिसांनी ज्या पद्धतीने लोकांना मारहाण केलेली आहे गर्भवती स्त्रीचा एका गर्भपात झालेला आहे दहा वर्षाच्या मुलांना मारलेला आहे ऐंशी वर्षाच्या मुलांना मारलेला आहे आणि म्हणून ज्याच्या नेतृत्वात ही अशा पद्धतीने बेदम मारहाण झालेली आहे त्या सिनियर पी आय एजला निलंबित करून त्याच्यावरही अट्रोसिटी अॅक्टनुसार हा गुन्हा दाखल व्हावा ही आमची दुसरी मागणी आहे आणि तिसरी मागणी की साडेसातशे घरं यांनी या ठिकाणी उद्ध्वस्त केलेली आहे त्या साडेसातशे कुटुंबियांचं पुनर्वसन झालं पाहिजे मुंबईच्याच आमची पहिली मागणी असणार आहे की त्याच ठिकाणी जर हिरा हिरानंदानीला ज्या ठिकाणी अलिशान टावर बांधायचं असेल तर शेजारीच ही साडेसातशे कुटुंबियांसाठी एखादी एसआरए सारखी इमारत बांधून द्यावी अन्यथा त्याच दर्जाची मुंबईमध्ये कुठेही त्यांना पक्क घर या पावसाळ्यात बांधून देण्यात यावं या तीन मागण्यांसाठी मी अमरण उपोषण करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही त्या ठिकाणा तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणार नाही अशी माझी भूमिका आहे ही भूमिका सर्वांना ज्ञात व्हावी याकरिता मी हा व्हिडिओ करत आहे जय भीम बुद्धाय आणि हे आता आम्ही इथे रस्त्यावर बसलेलो आहोत उन्हामध्ये पावसामध्ये आता आम्ही इथेच बसणार आहोत जोपर्यंत प्राणत्याग करत नाही किंवा आमचे जे मुद्दे आहेत ते सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत आणि पोलिसांचा एक मला प्रश्न आहे की ही उपोषण करण्यासाठी तुमच्याकडे कोर्ट ऑर्डर आहे का आता कोर्ट ऑर्डर घेऊन उपोषण केलं जातं का हा माझा कायद्यातल्या सगळ्या तज्ञांना प्रश्न आहे सुप्रीम कोर्टाच्या लॉयरपासून जजेसपासून ते मुंबई हायकोर्टाच्या जजेसपर्यंत की उपोषण करण्यासाठी कोर्ट ऑर्डरची गरज असते दुसरं त्यांचं म्हणणं आहे की विहाराच्या बाहेर उपोषण करायचं नाही मग मनोज जरांगे जर मंदिराच्या बाहेर उपोषण करू शकता मग आंबेडकर बुद्धविहाराच्या बाहेर उपोषणाला का बसू शकत नाही काय उपोषण करताना पण मुंबई पोलीस या ठिकाणी जात बघून उपोषण करायच्या परवानगी देणार आहेत का आणि बघा ही सगळी लोक या ठिकाणी आमच्यापासून येण्यापासून कसं थांबून ठेवलेलं आहे म्हणजे या ठिकाणी मुंबई पोलीसही आम्हाला आमच्या विहारात जाऊ देत नाही हा एक खूप मोठा अत्याचार या ठिकाणी मुंबई पोलिसांचा बौद्धांवर सुरू आहे की या ठिकाणचे बौद्धही बुद्ध विहारामध्ये जाता येत नाहीत अशा पद्धतीची परिस्थिती आहे आणि म्हणून मी वेळोवेळी तुम्हाला सगळ्यांना अपडेट देत राहीन की काय आता सुरू आहे आता सध्या आम्ही रस्त्यावर बसून आहोत बॅरिकेडवर बसून हो, आहोत आणि इथेच बसून राहणार आहोत इथून माझं गेलं तर प्रेतच जाईल आणि जे काही मला यांना यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला ताब्यात घेत आहोत आम्ही ताब्यात घ्यायला तयार आहोत तुम्हाला माझ्यासोबत जे करायचे ते करा थर्ड डिग्री द्यायची थर्ड डिग्री द्या मी माझा प्राण माझ्या लोकांसाठी द्यायला हसत हसत द्यायला तयार आहे आणि त्यामुळे कमीत कमी, -कमी माझा प्राण गेल्यानंतर तरी आमची बौद्ध पेटून उठतील अशा पद्धतीने मी बौद्धांना आवाहन करतो बस एवढंच मला आजच्या प्रसंगी सांगायचंय जय भीम लोकज्योती मराठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद